नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण तिळाच्या वड्या बनवणार आहोत. ज्यांना तिळाचे लाडू आवडत नाहीत त्यांनी अशा तिळाच्या वड्या बनवून पहा, नक्की सर्वांनाच आवडतील. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर हे वड्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि तीच वाटी भरून एक जवळपास 1.5 वाटी मी हा गूळ घेतलेला आहे. तर बघू शकता ह्यामध्ये मी गच्च असा गूळ भरलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण तिळ भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याला सतत हलवत हे तिळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना तडतड वाजतात आणि हलकासा तिळाचा रंग चेंज होतो, तेव्हा असं समजायचं की आपले तीळ छान भाजलेले आहेत. भाजलेले तीळ मी काढून ठेवलेले आहेत बाजूला. आता त्याच कढईमध्ये गूळ टाकून घेऊयात आणि गूळ हा छान वितळून घ्यायचा आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये मी 1 चमचा पाणी टाकलेला आहे, याला परत मिक्स करून घेऊयात आणि पूर्णपणे हा गूळ वितळून घ्यायचा आहे. बघू शकता मीडियम गॅसवरतीच हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर अशा पद्धतीने पहा पूर्णपणे 1 ते 2 मिनिटांमध्ये हा गूळ वितळलेला आहे. आता ह्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकला आहे. तुपामुळे आपल्या वड्याला छान चकाकी येते. तर तूप देखील यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सतत हलवून हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे वड्यासाठी. तर इथे पाहू शकता हा जो वितळलेला पाक आहे ह्यावरती छोटे छोटे बबल्स यायला तयार झालेले आहेत. तर आता आपण चेक करून घेऊयात. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा हा पाक टाकून घेऊया. तर आणि बघून घेऊया की हा पाक तयार झालेला आहे की नाही. तर या ठिकाणी अजून हा पाक वड्यासाठी तयार झालेला नाही. ही जी गोळी आहे ती अगदी मऊ लागत आहे हाताला. तर परत मी ह्याला 2 ते 3 मिनिट छान असं शिजवून घेते. सतत हलवत त्याला असं छान शिजवून घ्यायचं आहे. आता परत 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करून घेते. तर आता इथे बघू शकता, तर या ठिकाणी आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. प्लेटमध्ये पहा असा आवाज येत आहे, तर आपण ओळखून घ्यायचं की आपला पाक तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी तीळ टाकून घेऊयात. तीळ टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान पद्धतीने याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले मी. तर आता इकडे पटकन एका पोळपाटावरती मी तूप लावून घेते. ही जी प्रोसिजर आहे ती तूप लावून घेण्याची तुम्ही आधीच करून ठेवू शकता. आता बेलण्याला देखील मी तूप लावून घेत आहे. तर आता आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते पटकन ह्या पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने लवकर लवकर हे प्रोसिजर आपल्याला करायचे आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते घट्ट होणार नाही. तर पूर्णपणे मी हे एका पोळपाटावरती टाकून घेतलं आहे. आता ह्याला आपण बेलण्याच्या सहाय्याने लाटून घेऊयात.
फटाफट हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजिबात बेलण्याला हे चिटकत नाही. ह्यामध्ये आपण मिश्रणामध्ये देखील थोडंसं तूप टाकलं आहे आणि पोळपाट आणि बेलण्याला देखील तूप लावलं आहे, त्याच्यामुळे हे चिटकत नाही. तर अशा पद्धतीने जेवढं शक्य होईल तेवढं हे पातळ पोळी याची लाटून घ्यायची आहे. पूर्ण पोळपाट भरून मी पोळी लाटून घेतलेली आहे. पहा मस्त अशी ही पोळी तयार झालेली आहे. फटाफट मी हे लाटून घेतलेली आहे. पहा मस्त चकाकी आलेली आहे आपल्या ह्या वड्यांना. तर आता हे चाकूच्या सहाय्याने याला कट करून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही, मी अगदी पातळसरच ही पोळी लाटून घेतलेली आहे. पहा अशा पद्धतीने. तर थोडंसं हलकंसं गरम असतानाच हे कट करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या आकाराच्या ह्या वड्या करायच्या आहेत त्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे. तर मी मीडियम आकाराच्या ह्या वड्या पाडून घेत आहे. तर बघू शकता मस्त हे अगदी सहजपणे चाकूच्या सहाय्याने हे वड्या पाडल्या जातात. तर पहा मस्त हे तयार झालेले आहेत आपल्या वड्या. तर थोडंसं याला अजून थंड होऊ द्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनी हे ज्या वड्या आहेत त्या मोकळ्या करून घेते. तर बघू शकता अगदी अलगदपणे ह्या वड्या ज्या आहेत त्या निघत आहेत. चाकूच्या सहाय्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने ह्या वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अजिबात चिटकत नाहीत, छानपणे अगदी अलगदपणे निघतात. तर बघू शकता मस्त हे वड्या मी काढून घेते. आणि जर आपला पाक व्यवस्थित झाला असेल, छान शिजला असेल तर ह्या वड्या ज्या आहेत त्या अजिबात बिघडत नाहीत. तर आपण पाक बनवताना थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे. तर सर्व वड्या मी अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता हे पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहेत, अजिबात एकाला एक चिटकलेल्या नाहीत. खायला देखील ह्या तिळाच्या ज्या वड्या आहेत ते छान ठेसूळ लागतात खायला, जास्त कडक पण नाही आणि नरम पण नाही, तर छान ठेसूळ लागतात खायला. जर तुम्हाला तिळाचे लाडू आवडत नसतील तर अशा पद्धतीने ह्या तिळाच्या वड्या बनवून पहा. ह्याला तिळाची चिक्की देखील म्हणू शकतो आपण. मस्त तयार होतात आणि खायला देखील खूप छान लागतात, सर्वांनाच आवडतील. नक्की बनवून पहा. आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.